नमस्कार काका, काय सांगितले बरं हिचे?
नमस्कार. हिचे सांगायला सत्तर हजार आहे, पण द्यायला पंचावन्न हजार आहे.
सांगायला सत्तर आहे, द्यायला पंचावन्न आहे. किती आहे बरं आता?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे का? पाहू शकता मित्रांनो, दुसऱ्यांदा आहे. दूध आहे की तिला?
दूध नाही काही.
दूध आटवलेली आहे का? अं, दात सहा दाती का कालवडे मित्रांनो, पाहू शकता एकदम टॉप क्वालिटीचं आहे.
सहा दात.
पाहू शकता मित्रांनो, साधारण जाणल्यानंतर किती देईल दूध?
ती आता पंधरा लिटर देईन, बारा लिटर देईन, अठरा देईन, आता काय सांगता येत नाही.
हां, तरी पण म्हणजे मग अं, तुमच्या हिशोबाने किती देईल बरं?
प- पंधरा द्यायला पाहिजे.
पंधरा द्यायला पाहिजे का? पाहू शकता मित्रांनो, पंचावन्न हजार फायनल बोलते, एक नंबर आहे. हिचे काय सांगितले कालवडीचे?
हिचे सा- ही सांगायला कसे काही सांगू, पण अं, दहा हजार रुपयाला फायनल देऊ आपण.
दहा हजार फायनल का? पाहू शकता मित्रांनो, सांगायला पंधरा आहे आणि दहा हजार रुपये फायनल आहे.
सांगायला पंधरा आहे तशी.
पाहू शकतो मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
सत्त्याण्णव सदुसष्ट चव्वेचाळीस बावीस पंच्याहत्तर.
सत्त्याण्णव सदुसष्ट चव्वेचाळीस बावीस पंच्याहत्तर. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार काका, काय सांगितले बरं यांची?
नमस्कार.
एक चाळीस आहे, द्यायला
द्यायचं घे यावर बसलो मागं पुढं होईल.
मागं पुढं होईल व्यवहाराला बसलो. पाहू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीचं आहे.
तीन तीन महिन्याचे.
तीन तीन महिने तपासून आहे मित्रांनो, पाहू शकता. दात
दाताला दोन दात आदत.
दोन दोन दात आहे का?
हो.
दोन दोन दात आहे मित्रांनो. साधारण जाणल्यानंतर दूध किती देईल बरं?
कमीत कमी वीस लिटर द्यायला पाहिजे.
वीस लिटर का? मांडीवर आल्यावर किती होईल बरं यांचे?
मांडीवर आल्यावर ना दहा दहा दिन.
नाही, प्र प्राईस किती होईल मांडीवर आल्यावर?
निकाल पा एक दहा एकवीसच्या भावाने.
एकदा एकवीसच्या भावाने आहे मित्रांनो विकायला. पाहू शकता एकदम टॉप क्वालिटीचे आहे. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद एकोणसत्तर एकोणपन्नास नव्याण्णव.
शहाण्णव एकोणनव्वद एकोणसत्तर एकोणपन्नास नव्याण्णव. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.
गुलाबजाम खायचा किलो वडी.
काका काय सांगितले बरं? हां, काय सांगितले?
सांगायला पस्तीसचा भाव.
पस्तीसचा भाव आहे का? पाहू शकता मित्रांनो, पस्तीसचा भाव आहे. फायनल किती होईल बरं?
तीसने देऊन टाकू.
तीसनी फायनल होईल का? पाहू शकता मित्रांनो. साधारण किती महिन्याची आहे?
या सात आठ महिन्याच्या.
सात आठ महिन्याची आहे का? अं, लागवडीला यायला किती टाईम आहे अजून बरं?
एक दोन दोन तीन तीन महिने.
दोन दोन तीन तीन महिन्यात लागवडीला आहे मित्रांनो. पाहू शकता, तीसचा भाव बोलते आहे फायनल. मोबाईल नंबर सांगा आपला.
त्र्याण्णव झिरो त्र्याण्णव झिरो सत्याहत्तर अठ्ठेचाळीस एकशे सदुसष्ट एकशे सदुसष्ट.
त्र्याण्णव झिरो सत्याहत्तर अठ्ठेचाळीस एकशे सदुसष्ट. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. पाहू शकता मित्रांनो, तीस हजार रुपयाचा भाव आहे. नमस्कार भैया, काय सांगितले बरं याचे?
नमस्कार भाऊ. भाऊ सांगायला वीस हजार किंमत आहे.
सांगायला वीस आणि द्यायला
द्यायला बसले.
फायनल बोला ना डायरेक्ट एक.
फायनल करू सोळा सतरा नेऊन टाकू.
सोळा सतराला का? पाहू शकतो मित्रांनो, सोळा सतरा फायनल बोलते येते.
साधारण किती महिन्याचे बच्चे आहे बरे?
साधारण पाच सहा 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 महिने आहेत.
पाच पाच सहा सहा महिन्याचे आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. मोबाईल नंबर सांगा.
या ना, नव्वद अठ्ठावीस बारा चौऱ्याहत्तर पस्तीस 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 चौऱ्याहत्तर.
नव्वद अठ्ठावीस बारा चौऱ्याहत्तर नव्याण्णव चौऱ्याहत्तर पस्तीस. चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. सोळा सतरा हजार रुपयेपर्यंत फायनल बोलते ते. साधारण चार पाच महिन्याचे बच्चे आहे, पाहू शकता मित्रांनो. H F A pure. नमस्कार भैया, काय सांगितले बरं यांचे?
नमस्कार भाऊ. सांगायला पंचवीसचा भाव आहे.
सांगायला पंचवीसचा आणि द्यायला
मागं पुढं होईल ना व्यवहारात.
तरी फायनल बोला ना एक फायनल.
वीसच्या भावाने देऊ.
वीसच्या भावाने का? पाहू शकतो मित्रांनो, वीसच्या भावाने बोलते फायनल. आपला मोबाईल नंबर सांगा.
नव्वद पंच्याहत्तर
नव्वद पंच्याहत्तर चौदा सत्याहत्तर ऐंशी.
चौदा सत्याहत्तर ऐंशी.
दादा किती केलेले?
आदत आहे.
आदत बच्चे का? किती महिन्याचे आहे साधारण?
ए, सात सात महिन्याचे.
सात सात महिन्याचे आहे मित्रांनो, पाहू शकतो तुम्ही, एकदम टॉप क्वालिटीचे. तर कोणाला घ्यायचं असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. पाहू शकता मित्रांनो, चांगले आहे, लागवडीच्या मापाचे आता. नमस्कार भैया, काय सांगितले बरं यांचे?
नमस्कार. यांचे सांगायला एकवीसचा भाव आहे.
एकवीसचा आणि द्यायला
द्यायला पंधराच्या भावाने देऊन टाकू आमचे.
पंधराच्या भावाने देऊन टाकशाल का? पाहू शकता मित्रांनो, पंधराच्या भावाने फायनल बोलते ते. साधारण किती महिन्याचे आहे?
या सात सात आठ आठ महिन्याचे वासरे बच्चे.
सात सात आठ आठ महिन्याचे.
आजच ते
पाहू शकता मित्रांनो, आदत बच्चे आहे, सात सात आठ आठ महिन्याचे. आपला मोबाईल नंबर सांगा.
पंच्याहत्तर सतरा दोनशे नव्वद नऊशे सतरा.
पंच्याहत्तर सतरा दोनशे नव्वद नऊशे सतरा. चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, काय सांगितले बरं?
नमस्कार. यांचे साठ हजार.
साठ हजार तिन्हीचे का? आणि एक एकीचे वीस वीस. फायनल
फायनल पन्नासला देऊ.
पन्नासला फायनल का? पाहू शकता मित्रांनो, पन्नासला फायनल आहे तिन्ही पण. मोबाईल नंबर सांगा आपला.
एक्क्याण्णव शेहेचाळीस दहा एक्केचाळीस एक्केचाळीस.
एक्क्याण्णव शेहेचाळीस दहा एक्केचाळ एक्केचाळ. चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. साधारण किती महिन्याची आहे?
हे आठ आठ महिने.
आठ आठ महिन्याची आहे का? पाहू शकतो मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. कोणाला घ्यायची असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. पन्नास हजार रुपये फायनल बोलताय ते.
वाळकील चक्कर मारायला सांगा.
चालेल, यांच्या गोट्यावरती चक्कर मारला मित्रांनो. नमस्कार भैया. नमस्कार, काय सांगितले बरं यांचे?
नमस्कार हो. जातीनुसार किमती हो.
तरी एक हिचे काय सांगितले?
इकडे गेले तीस हजार रुपये.
तीस हजार का? किती महिन्याची आहे बरं?
ही वर्षाची नाही अजून, आदत कारवडी.
आदत कालवड आहे का? पाहू शकतो मित्रांनो, तीस हजार रुपये बोलते ते. फायनल किती होईल बरं हिचे?
फायनल फायनल व्यवहारच्या टायमाला
तरी एक आम्हाला डायरेक्ट सांगा ना एक आकडा.
पंचवीसच्या आजूबाजूला
पंचवीसच्या आत होईल मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि हे मधल्या हिचे काय सांगितले?
तिचे पस्तीस हजार.
पस्तीस हजार का? फायनल फायनल हो?
फायनल फायनल ते बत्तीस हजार पर्यंत.
बत्तीस हजार फायनल का? पाहू शकता मित्रांनो, तीस बत्तीस हजारच्या भावानी आहे. अं, खरे खरेदी कुड कुडालची आहे बरं?
इथलेच आहे, लोकल आहे आपले.
लोकल आहे का?
लोकल माल आहे.
लोकल लोणी मार्केटची आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, टॉप क्वालिटीचे आहे एकदम. तीस हजार रुपये बोलते ते फायनल, तीस बत्तीस हजार रुपये. मोबाईल नंबर सांगा आपला.
सत्याऐंशी त्र्याण्णव शेहेचाळीस सव्वीसशे ऐंशी.
सत्याऐंशी त्र्याण्णव शेहेचाळीस सव्वीस सव्वीस शहाऐंशी.
शेहेचाळीस सव्वीसशे ऐंशी.
चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. पाहू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीचा ब्रँड आहे. लोणी मार्केटचे आहे सगळ्या मित्रांनो, पाहू शकता. लोकल कालवडी. नमस्कार भैया, काय सांगितले बरं यांचे?
नमस्कार.
यांचे सांगायला पंच्याहत्तर हजार.
सांगायला पंच्याहत्तर आणि द्यायला
कमी जादा करून देऊन टाक.
फायनल बोला नाही का आकडा?
या इकडे.
साठ हजार रुपये.
साठ हजार फायनल बोलताय का?
येणार आहे.
पाहू शकतो मित्रांनो, साठ हजार फायनल बोलताय. कुठल्या कारवडी आहे आपले?
राहुरी.
राहुरीचे आहे का? सा आदत आहे का? आदत आहे.
आदात आदात.
किती महिन्याची आहे?
हे आता हे नऊ महिन्याची, ते अकरा महिन्याची.
नऊ अकरा महिन्याची आहे मित्रांनो. पाहू शकता, एकदम टॉप क्वालिटी आहे, ब्रँड आहे मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीच्या. मोबाईल नंबर सांगा आपला, मोबाईल नंबर.
नव्वद अठ्ठावीस पंचवीस पंचवीस सदोतीस त्र्याण्णव.
नव्वद अठ्ठावीस पंचवीस सदोतीस त्र्याण्णव. चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, काय सांगितले बरं यांचे?
ते पंच्याऐंशी हजार सांगाय.
जोडीचे का?
हा, आदत आहे, दोन दात आहे.
जोडीचे का?
हा, जोडीचे पंच्याऐंशी.
जोडीचे पंच्याऐंशी हजार आहे मित्रांनो. पाहू शकता, एकदम टॉप क्वालिटीचे आहे, पूर्ण मापाचे मित्रांनो. आदत बच्चे आहे ना? फायनल किती होईल बरं?
सत्तर.
सत्तर हजार फायनल होईल. पाहू शकतो मित्रांनो, सत्तर हजार फायनल होईल. पिशवी पिशवी चेक करून द्या चाल ना.
सगळं चेक करून द्या ना.
मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर झिरो नऊ त्रेसष्ट तेवीस अठ्ठ्याण्णव.
सत्याहत्तर झिरो नऊ त्रेसष्ट तेवीस अठ्ठ्याण्णव. आधीमध्ये फोन केला तर भेटेल.
हो, कधी भेटेल.
खरेदी कुठालची आपली?
इथलीच आहे खरेदी, लोकल आहे.
लोकल आहे का? लोकल आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. लोणी मार्केटची खरेदी आहे मित्रांनो. चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायची असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, काय सांगितलं बरं?
नमस्कार. पस्तीसचा भाव सांगा.
पस्तीसचा भाव सांगायला आणि द्यायला
होतीन कमी जादा यावर.
होईल ना फायनल?
हा,
फायनल किती होईल?
होईन कमी जादा यावर.
आदत बच्चे आहे ना सगळे?
हा, आता दोन
खरेदी कुठ कुठालची आहे?
इथंच घेतो आम्ही शेतकऱ्याकडून.
लोकल लोकल आहे ना? लोकल लोणी मार मार्केटचा माल आहे मित्रांनो. पाहू शकता, एकदम टॉप क्वालिटी आहे. पस्तीस हजार रुपये बोलते ते, कमी जास्त होईल. आपला मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद अकरा पासष्ट एकोणसाठ.
शहाण्णव एकोणनव्वद अकरा पासष्ट एकोणसाठ. आधीमध्ये फोन केला तर भेटेल.
भेटन ना.
चालेल मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, काय सांगितले बरं?
नमस्ते. पासष्टचा भाव आहे सांगायला.
पासष्टचा आणि द्यायला
आजच आहे, तीन तीन महिने तपासून.
तीन तीन महिने तपासून आहे का? फायनल किती होईल?
होईन साठच्या भावाने.
साठच्या भावाने होईल का? पाहू शकता मित्रांनो, साठच्या भावाने होईल. तीन तीन महिने तपासून आहे मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचे आहे. दात किती गेलेले?
आदत आहेत.
आदत बच्चे आहे मित्रांनो.
मोबाईल नंबर सांगा.
घ्या ना, ब्याण्णव झिरो नऊ पस्तीस साठ चौवेचाळीस.
ब्याण्णव झिरो नऊ पस्तीस साठ चौ चौवेचाळीस. कोणते कोणते बाजार करता?
लोणी, घोडेगाव, काष्टी,
लोणी, घोडेगाव, काष्टी, आळा फाटा.
आळाफाटा.
चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायची असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. मोबाईल नंबर सांगा.
ब्याण्णव झिरो नऊ पस्तीस साठ चौवेचाळीस.
ब्याण्णव झिरो नऊ पस्तीस साठ चौळे चौवेचाळीस. चालेल मित्रांनो.
बिंदास फोन लावा आडमध्ये.
नमस्कार भाऊ, काय सांगितले बरं?
नमस्ते, बोला. या का पण आहेत पाच पाच महिन्याचे.
पाच पाच महिन्याच्या तपासून आहे का?
हा,
आदत आहे का? काय किंमत आहे?
नाही, दोन दोन जाते.
दोन दोन दाती आहे का?
किंमत आता मोठ्या फुल साईजच्या कारोड आहेत, पाचशे पाच पाच महिन्याच्या तपासून आहेत. आपले शेतकरी डायरेक्ट आपल्याकडे आले, सत्तर हजार रुपये प्रति नगाने देऊ.
पाच पाच महिन्याचे
समोर आल्यावर थोडंफार इकडे तिकडे करू.
सत्तर हजार रुपये.
का पण आहे डायरेक्ट पाच पाच महिने.
तरी एक फायनल सांगा ना आपल्याला.
नाही, फायनल समोर आल्यावर व्यवहारात घेऊ.
समोर आल्यावर होऊन जाईल. पाहू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचे आहे.
कारोडी दाखवा,
आदत बच्चे आहे मित्रांनो, दोन दोन दाते आहे.
कारोडी क्वालिटीचे, प्युअर टॉप एच.
आपली खरेदी कुठं राहते अनिल भाऊ?
इथं लोण आमची खेड्यापाड्यावर राहते, राहुरी विद्यापीठच्या कारवड राहते आमची.
खे खेड्यापाड्यावर.
हा राईट.
कोणते कोणते बाजार करता आपण?
आम्ही लोणी आणि घोडेगाव दोन बाजारात कारवडे असतात.
लोणी लोणी आणि घोडेगाव का? आधी मध्ये फोन केला तर भेटेल.
हा, आपल्या गोट्यावर कंटिन्यू माल राहतो.
Mobile number?
Mobile number आता चार मोबाईल नंबर आहेत.
हां,
युट्यूबला आपलं चॅनल आहे, त्याच्या डिस्क्रिप्शन मध्ये चार मोबाईल नंबर, अनिल वैरागर सर्च करा.
चालेल मित्रांनो, यांचं पण एक चॅनल आहे अनिल वैरागर म्हणून, तर एकदम फेमस आहे.
या पण कारवडी दाखवा, या पण या पण कारवडी या लागवडीच्या मागचे यांचं पंचावन्नची रेंज सांगतो.
पाहू शकतो मित्रांनो. यांचे काय सांगितले बरं? लागवडीचे आहे का?
एकदा चार कारवडी दाखवा.
पंचावन्नची रेंज आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
कारवडी पहा, मागच वा, मागच वा, म्हणजे कारवडी दिसते चारही पण.
टॉप क्वालिटीचे आहे, टॉप क्वालिटीचे मित्रांनो, पाहू शकता. एकदम लागवडीच्या मापाचे आहे. पिशव्या बिशव्या चेक करून. आदत कालवडी आदत आहे ना सगळ्या?
हा
यांचे काय सांगितले बारीक?
हा, तेव्हा आता समोर आल्यावर कमी जास्त.
समोर आल्यावर होईल. चालेल मित्रांनो, जो कोणाला घ्यायचं
दिलेल्या कारवडी दाखवा, आपल्या दिलेल्या कारवडी दाखवा, इकडे करा, आपल्या दिलेल्या कारवडी दाखवा.
चालेल. कितीच्या भावनी गेल्या बरं त्या
ते शेतकरी आपण परिचय.
शेतकरी? पाहू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचे आहे. इथं अनिल भाऊची इथं खरेदी आलेली आहे मित्रांनो, शेतकऱ्यांनी घेतलेले आहे. पाहू शकता, एकदम टॉप क्वालिटीचे आहे मित्रांनो, पाहू शकता मित्रांनो. चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम टॉप क्वालिटीचे भेटत असते. अनिल भाऊची दावण आहे मित्रांनो इथं लोणी बाजारमध्ये, घोडेगाव बाजार, लोणी बाजारमध्ये यांची दावण असते मित्रांनो.